R R B group D दोन हजार पंचवीस ची मित्रांनो जाहिरात तुमची आलेली आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक दहावी पास उमेदवार या जाहिरातीसाठी अर्ज करू शकतो. एकच परीक्षा होणार मित्रांनो, ती सुद्धा मराठीमधून आणि फक्त चार विषयांचा समावेश असणारी भारतातली एकमेव एक्झाम मित्रांनो R R B group D. Okay, या जाहिरातीसाठी मित्रांनो बघा महाराष्ट्रातला दहावी पास उमेदवार अर्ज करू शकतो. मुलगा असो मुलगी असो सर्वजण अर्ज करू शकतात. जर तुमचं I T I झालं असेल मित्रांनो तरी सुद्धा तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. यासाठी इग्नाइट अकॅडमीने मित्रांनो R R B group D दोन हजार पंचवीस ची ही जी तुमची जाहिरात आलेली आहे यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये मित्रांनो आपण येत्या सत्तावीस जानेवारी पासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुरू करतोय. या बॅच बद्दलची प्रत्येक गोष्ट मित्रांनो आपण समजून घेणार आहोत. तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणते फॅकल्टी तुम्हाला शिकणार आहे, तुम्ही कोर्स कसा परचेस करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ओके, सो आपली मित्रांनो इग्नाइट अकॅडमीच्या बघा तुम्हाला ही टीम बऱ्यापैकी सगळ्या लोकांना माहिती आहे, तुम्ही सगळ्या लोकांचे लेक्चर्स बघितलेले असणार. ही रेल्वे भरती आता ह्या बॅच मध्ये पूर्णपणे आपला जो फोकस आहे R R B group D. Okay, आता सध्या तुमच्या अठ्ठावन्न हजार पदांच्या बाबतीमध्ये आपल्या कानावरती बातमी आली मित्रांनो, या जागांची संख्या एक लाख पर्यंत जाणार आहे मित्रांनो. पेपर मराठीमध्ये होणार आहे, महाराष्ट्रातल्या लेकरांनो समजून घ्या. ओके, आणि ही बॅच सुद्धा आपली पूर्णपणे मित्रांनो आपण मराठी भाषेमध्येच घेत आहोत, लक्षात ठेवा. ही एक्झाम तुमची टीसीएस कंडक्ट करते, पूर्णपणे टीसीएस पॅटर्ननुसार आपण ही बॅच डिझाईन केली. या बॅच मध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये सगळे सेशन तुम्हाला यामध्ये भेटणार आहे मित्रांनो. टोटल तुम्हाला अभ्यासक्रमानुसार संपूर्ण जो तुमचा सिलेबस आहे चार विषयांचा, तुमचं current affair, G K G S, maths, reasoning, general science, total syllabus तुमच्या बॅच मध्ये कव्हर केला जाणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रातले सर्वात नामवंत फॅकल्टी तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये मी स्वतः तुम्हाला मॅथ्स आणि रिजनिंग साठी या बॅच मध्ये गाईड करणार आहे मित्रांनो. बापू गायकवाड सर तुम्हाला या बॅच मध्ये अवेलेबल आहेत मेंटर म्हणून. सागर हंगे सर आपल्याकडे मित्रांनो आहेत. ओके, अमोल गाडेकर सर तुम्हाला जीके जीएस साठी आहेत मित्रांनो. योगेश बोबडे सर माझ्यासोबत मॅथ रिजनिंगला सपोर्टला आहेत मित्रांनो. आणि प्रतीक बड पण तुम्हाला मित्रांनो ह्या बॅच मध्ये शिकवणार आहे. ही टोटल सहा लोकांची टीम तुम्हाला या R R B group D च्या बॅच मध्ये गाईड करणार आहे. या प्रत्येक फॅकल्टीचं तुम्ही मित्रांनो डेमो सेशन आपल्या ह्या युट्यूब वरती बघू शकता. कोण शिकवतं, काय शिकवतं, कसं शिकवतं, दूध का दूध पाणी का पाणी तुम्ही बघू शकतात मित्रांनो. ही जी बॅच आहे या बॅचचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो मित्रांनो. एक्झाम कोणती असो तर त्या एक्झामला जर का तुम्हाला मित्रांनो टेस्ट सिरीजचा सपोर्ट भेटला तर रिझल्ट खूप चांगला येत असतो. आणि इग्नाइट अकॅडमीने इतिहासामध्ये पहिल्यांदा मित्रांनो या R R B group D च्या बॅचला जवळपास आपण दोन हजार पेक्षा जास्त टेस्ट सिरीज तुम्हाला या बॅच मध्ये मित्रांनो आपण प्रोव्हाइड करतोय. दोन हजार प्लस टेस्ट या बॅच मध्ये आपण तुम्हाला फ्री मध्ये प्रोव्हाइड करतोय मित्रांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या बॅचची फी चौदाशे नव्याण्णव रुपये. महाराष्ट्रातले जे पहिले पाचशे उमेदवार ही बॅच खरेदी करतील त्या लेकरांना फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. जर तुम्ही आज ऍडमिशन घेतलं तुम्हाला बॅच नऊशे नव्याण्णव मध्ये, तुम्ही उद्या घ्या, परवा घ्या, केव्हाही घ्या, चॉईस तुमच्याकडे. फक्त अट एकच आहे, पहिल्या पाचशे लोकांसाठी नऊशे नव्याण्णव, नंतर ही जी फी आहे मित्रांनो तुमची चौदाशे नव्याण्णव होणार आहे. या बॅचची काही वैशिष्ट्ये बघा, अनलिमिटेड तुम्हाला व्ह्यूज भेटणार आहे. बघा टॉपिक नुसार तुम्हाला पीपीटी, आता सपोज तुम्हाला मी रिझनिंग मध्ये कॅलेंडर टॉपिक शिकवला, त्याची पूर्णपणे तुम्हाला जे शिकवलं त्याची पण नोट्स अवेलेबल आहे का, त्याची तुम्हाला ए फोर पेज मध्ये नोट्स म्हणून ती पण तुम्हाला अवेलेबल, म्हणजे आपण तुम्हाला प्रिंट काढता येतील अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण daily class note, regular lecture notes या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. आणि दोन हजार प्लस टेस्ट सिरीज पण तुम्हाला या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतोय. सत्तावीस जानेवारी पासून मित्रांनो ही बॅच सुरू होते. कुठल्याही प्रकारचा तुम्ही विलंब करू नका मित्रांनो, माझ्या स्वतःच्या गॅरंटीवरती तुम्ही ही बॅच घ्या, कारण या बॅच मध्ये माझ्या सकट पूर्ण इग्नाइटची कोर टीम तुम्हाला मित्रांनो गाईड करणार आहे. मी सांगतो ही बॅच जर तुम्ही एकदा केली तर तुमच्या रेल्वेच्या इतर भरतींची सुद्धा मित्रांनो तयारी होणार आहे. आणि ही R R B group D ची जी जाहिरात तुमची आलेली आहे मित्रांनो, ही जाहिरात खूप दिवसानंतर आलेली आहे. एक लाख पद होऊ शकतात, पेपर मराठीमधून होणार आहे, टायपिंग लागत नाही तुमचं मित्रांनो, चारच विषय एकच परीक्षा. यासाठी मित्रांनो तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या बॅचला नक्की प्रेफर करा. ओके, ही बॅच बद्दल तुम्हाला मी सांगितलं पहिले. ओके, याच्यामध्ये बघा तुम्हाला ह्या बॅच मध्ये काय काय कव्हर केलं जाईल. पहिला मुद्दा, जे जनरल सायन्सचे तुमचे पंचवीस क्वेश्चन आहे, पंचवीस मार्क हा पूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाईल. मॅथमॅटिक्स पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क हा सिलेबस तुमचा असेल बघा. रिझनिंग तीस क्वेश्चन तीस मार्क हा तुमचा टोटल कव्हर, आणि जीके वीस question, G K plus current affair दोन्ही तुम्हाला आपण या बॅच मध्ये प्रोव्हाइड करू. ओके, वीस क्वेश्चन वीस मार्क असा नाईन्टी मिनिटचा तुमचा टायमिंग आहे. आणि हे शंभर क्वेश्चन तुम्हाला मित्रांनो बघा, जसा हा R R B group D चा पॅटर्न आहे, total to the point syllabus नुसार अपडेटेड टीसीएसच्या पीवायक्यू नुसार आपण ही बॅच डिझाईन केली मित्रांनो. तुम्ही शंभर टक्के सगळ्या लोकांनी या बॅचचा फायदा घ्यावा. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिला मुद्दा, जर तुम्ही प्ले स्टोअरला गेलात मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला इग्नाइट अकॅडमी सर्च करायचे, तिथे तुम्हाला असा रेड कलर मध्ये आपल्या इग्नाइट अकॅडमीचा पेन्सिलचा लोगो तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल करायचंय. नंतर तुम्ही मित्रांनो हा ऍप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला तिथे जर तुम्ही नवीन असाल तर रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागेल, आणि जर तुम्ही ऑलरेडी इग्नाइटचे मेंबर असाल तर तुम्हाला फक्त लॉग इन करायचंय. पुढे जर तुम्ही गेला तुम्हाला मित्रांनो इथे तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची, रेल्वे एक्झाम ही कॅटेगरी सिलेक्ट करा. त्यामध्ये तुम्हाला रेल्वे भरती दोन हजार पंचवीस लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असा तुम्हाला मित्रांनो पोस्टर दिसेल. त्याच्यावर तुम्ही क्लिक करून मित्रांनो पुढे तुम्हाला हे असं दिसेल. ओके, याच्यावर तुम्ही बाय नाव करून मित्रांनो ऍडमिशन घेऊ शकतात. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, जर तुम्ही बाय नाव केलं तुम्हाला या ठिकाणी बघा नंतर तुम्हाला हा डिलिव्हरी ऍड्रेस पण तुम्हाला टाकावा लागेल मित्रांनो. ओके, येस, याच्यामध्ये तुमचं नाव, फोन नंबर, ऍड्रेस, जी तुमची बेसिक इन्फॉर्मेशन आहे तेवढं तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करावं लागणार आहे. ओके, येस, तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी तुम्हाला जीएसटी सकट या बॅचची फी बाराशे अकरा रुपये तुम्हाला जाते सध्या. ओके, येस, नंतर ही फीज वाढणार आहे तुमची पाचशे ऍडमिशन क्लोज झाल्या नंतर. सध्या मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये आपण तुम्हाला बॅच प्रोव्हाइड करतो. ओके, येस, आणि जर तुम्ही कोर्स परचेस केला, पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं मित्र तुमच्या मोबाईल ऍप मध्ये दिसेल. या ठिकाणी व्ह्यू कोर्स मध्ये जर का तुम्ही क्लिक केलं, तुमच्या मोबाईलमध्ये सगळे काही जो आपला डेटा आहे मित्रांनो तो पूर्णपणे डेटा, पूर्णपणे व्हिडिओ तुम्हाला दिसायला लागतील. ओके, अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो ही रेल्वे भरतीची आपली बॅच तुम्हाला परचेस करायची आहे. ओके, आणि ह्या बॅचचे तुम्हाला सर्व लाईव्ह लेक्चर जे मित्रांनो येत्या सत्तावीस जानेवारी पासून सुरू होत आहे, तर प्रत्येक मुलाने सत्तावीस जानेवारीच्या अगोदर ऍडमिशन कन्फर्म करून घ्या, कारण तुम्हाला सांगितलं ऑफर ही लिमिटेड पिरियड मित्रांनो आहे आणि फक्त पहिल्या पाचशे लेकरांसाठी आपण सुरू केले मित्रांनो. अशी सुवर्ण संधी पुन्हा येणार नाही. मी म्हणतो महाराष्ट्रातला प्रत्येक उमेदवार हिंदी आणि इंग्रजीमुळे आतापर्यंत वंचित राहत होता, आता एक्झाम मराठीमध्ये होते मित्रांनो. एकच पेपर आहे, दहावीच्या बेसवर आहे, मुलगा मुलगी कोणी फॉर्म भरू शकतं. या सुवर्ण संधीचा मित्रांनो नक्कीच तुम्ही लाभ घ्या आणि जर तुम्ही या बॅचला इंटरेस्ट असाल तर लवकरात लवकर जॉईन करा. ओके, चलो, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.